उमेदवार म्हणून माझी निवड झाली, त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा आधी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते जे आहेत, आमच्या पक्षाचे नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार या सर्वांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आज कोकण पदवीधर मतदारसंघ या पूर्ण शब्दाची व्याख्याच मला सगळीकडे सांगायला लागते, कारण लोक विचारतात हा आमदार नेमकं काय करतो. कारण जे विद्यमान आमदार आहेत ते लोकांना फारसे कधी दिसलेले नाही आहेत असं मला गेल्या 6 महिन्यात मतदार नोंदणी करताना जे आढळलं ते मी इथे नमूद करतो. खरं तर कोकण पदवीधर मतदारसंघात या आमदारांचं प्रामुख्याने काम असावं ते म्हणजे इथल्या पदवीधरांचे प्रश्न, पदवीधरांसाठी आपण काय करू शकतो याची चर्चा आणि याची काहीतरी एक नियोजनबद्ध आखणी असावी असं मला प्रामुख्याने वाटतं. कोकणातील या सुशिक्षित बेकार जे आहेत त्यांच्यासाठी शासकीय पातळीवर आपल्याला काय करता येईल, स्थानिक प्रकल्प आहेत त्याच्यात स्थानिकांचा सहभाग करून घेण्यासाठी या आमदारकीच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल. त्यानंतर शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, शिक्षकांसाठी जी जुनी पेन्शन योजना आहे याच्यासाठी देखील आमची आग्रही भूमिका असणार आहे. त्याचप्रमाणे कोकणात निसर्ग आहे पण पर्यटनाच्या माध्यमातून ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यांचा आजही अभाव जाणवतो आहे. हा जर विकास झाला तर त्या माध्यमातून या पदवीधरांना अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असं मला वाटतं. त्याचप्रमाणे जे UPSC MPSCसाठी जे क्लासेस चालवले जातात वेगवेगळ्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून, तिथंही लक्ष देण्याची गरज आहे. कारण कोकण विभागीय परीक्षा मंडळाच्याकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला अभिमानाने असं सांगावं असं वाटतं की हा संपूर्ण कोकणात हे मंडळ गेली 13 वर्ष सातत्यानं पहिला क्रमांक पटकावत आहे. म्हणजेच कोकणातल्या मुलांच्या विद्वत्तेबद्दल कुठेही दुमत नाही. मात्र दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं की UPSC MPSCमध्ये हा प्रभाव आपल्याला तुलनेने कोकणातल्या मुलांचा कमी दिसतो. मग तिथे आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न या पदवीधर आमदारांच्या माध्यमातून व्हावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. जे मी आता हे इथे मुद्दे मांडलेले आहेत या सर्व मुद्द्यांसाठी काम करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून.